ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका अम, खूप वेगळ्या विषयावर बोलणार आहोत, श्रीमाताजींच्या विचारांवर आधारित.
हो, आपल्याकडे ज्ञानार्जनाची गुरुकिल्ली, अभीप्सा आणि प्रार्थना यातले काही उतारे आहेत, बरोबर?
अगदी. आणि यात श्रीमाताजींनी कर्माबद्दलच्या आपल्या कल्पना, म्हणजे आपण ज्या चौकटी बनवतो ना,
हो, मानसिक चौकटी.
बरोबर, त्या चौकटींच्या पलीकडे कसं जायचं यावर त्या बोलतात.
आणि हे महत्वाचं आहे, कारण कळत नकळत आपण अडकतोच या चौकटींमध्ये, हे करायचं ते नाही करायचं.
स्वतःलाच आपण लिमिट करतो.
अगदी. तर श्रीमाताजी म्हणतात की यातून बाहेर पडायला एका वेगळ्या पातळीवर जायला हवं.
त्यासाठी त्यांनी एक छान रूपक वापरलंय, वरचा मजला.
हम्म.
म्हणजे आपण समजा एका खालच्या मजल्यावर आहोत
जिथे सगळे नियम बंधनं लागू आहेत.
आणि आपल्याला जायचंय त्या वरच्या मजल्यावर जिथे या चौकटी नाहीत.
पण गंमत अशी आहे की त्या वरच्या मजल्यावर जायला जी शिडी आहे तिचं दार बंद आहे.
हं? बरोबर. हे रूपकच खूप काही सांगून जातं.
मग प्रश्न येतो, हे दार उघडायचं कसं? हो, आणि इथेच श्रीमाताजी दोन किल्ल्यांबद्दल बोलतात.
कोणते आहेत त्या?
पहिली किल्ली आहे पुरेशी प्रामाणिक आणि तीव्र अभीप्सा, म्हणजे एकदम उत्कट इच्छाशक्ती.
हं, आतून येणारी तळमळ.
अगदी. आणि दुसरी किल्ली आहे पुरेशी तीव्र प्रार्थना.
अच्छा.
त्यांच्या म्हणण्यानुसार या दोन्हीमध्ये इतकी शक्ती आहे की त्या ते बंद दार उघडू शकतात.
सुरुवातीला त्या किंवा असं म्हणतात ना, अभीप्सा किंवा प्रार्थना.
हो, पण पुढे ते म्हणतात की दोन्हीत एक प्रकारची जादुई शक्ती आहे. म्हणजे असं नाही की एक चांगली आणि दुसरी कमी.
बरोबर, प्रत्येकासाठी वेगळा मार्ग असू शकतो.
अगदी. कुणाला अभीप्सा सहज वाटते, कुणाला प्रार्थना, पण दोन्ही परिणामकारक आहेत.
पण इथे एक महत्वाचा मुद्दा त्या मांडतात, प्रार्थनेबद्दल.
हो, तो खूप इंटरेस्टिंग आहे. त्या म्हणतात की काही लोकांना प्रार्थनेबद्दल थोडा तिटकारा असतो, म्हणजे प्रार्थना करणं त्यांना कमीपणाचं वाटतं.
हम्म, असं का?
त्यांचं निरीक्षण असं आहे की जर खोलवर पाहिलं ना, तर हा तिटकारा त्यांच्या अहंकारापोटी असू शकतो, अभिमान किंवा त्याहून वाईट म्हणजे घमेंड.
अच्छा, म्हणजे विनम्रतेचा अभाव.
बरोबर. विनम्रता नसेल तर प्रार्थनेपासून माणूस दूर जातो.
हे खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे प्रार्थनेला विरोध हा फक्त अविश्वासाचा भाग नसून अहंकाराचा पण असू शकतो.
हो.
आणि दुसरी बाजू पण आहे.
म्हणजे?
म्हणजे काही लोकांमध्ये ती तीव्र अभीप्सा, ती इच्छाशक्ती जागी होत नाही. ते प्रयत्न करतात, पण ती तळमळ, ती उत्कटता येत नाही.
हं, याचं काय कारण असेल?
याचं कारण ते देतात की अशा लोकांमध्ये संकल्पशक्तीची ज्योत थोडी कमी प्रज्वलित असते.
अच्छा.
पण याहूनही महत्वाचं त्या सांगतात की हा संकल्पशक्तीच्या ज्योतीचा अभाव का असतो, तर तो अनेकदा त्यांच्यातील विनम्रतेच्या ज्योतीच्या अभावामुळे असू शकतो.
अरे वा, म्हणजे संकल्पशक्तीसाठी सुद्धा विनम्रता गरजेची आहे.
अगदी. हे खूपच रोचक आहे. खरी प्रभावी संकल्पशक्ती विनम्रतेशिवाय येत नाही, नाहीतर ती पोकळ ठरते.
म्हणजे या दोन्ही गोष्टी, प्रार्थना आणि अभीप्सा, जरी वेगळ्या वाटल्या तरी मुळाशी जोडलेल्या आहेत.
बरोबर. प्रार्थना अधिक विनम्रतेकडे झुकते, अभीप्सा संकल्पशक्तीकडे.
पण खरी संकल्पशक्ती विनम्रतेतून येते. म्हणजे शेवटी दोन्ही हवंय, विनम्रता आणि संकल्पशक्ती.
अगदी. दोन्ही जादुई शक्ती आहेत, कारण त्या आपल्या नेहमीच्या विचारांच्या पलीकडे काम करतात.
पण त्यांचा योग्य वापर व्हायला हवा.
हो, एकाला कमी लेखून चालणार नाही. दोन्हीचं महत्त्व आणि त्यांची एकमेकांना असलेली गरज ओळखायला हवी, असं त्यांचं म्हणणं आहे.
आणि मग या सगळ्या चर्चेनंतर श्रीमाताजी एका अंतिम निष्कर्षावर येतात.
हम्म, तो निष्कर्ष काय आहे?
त्या म्हणतात की कर्मामध्ये जर खरा बदल घडवायचा असेल, म्हणजे आपल्या जुन्या सवयी, विचार, प्रतिक्रिया यांचं चक्र तोडायचं असेल, तर त्यासाठी फार मोठी विनम्रता आणि प्रचंड मोठी इच्छाशक्ती या दोन्हींची गरज आहे.
हो. दोन्ही, फक्त एक नाही.
हो, फक्त एक असून चालणार नाही, दोन्ही तितकंच महत्वाचं.
किती संतुलित विचार आहे हा. आपण बरेचदा एकतर फक्त इच्छाशक्ती, will power म्हणतो, किंवा मग फक्त शरणागती आणि विनम्रता.
बरोबर.
पण श्रीमाताजी सांगतायत की खरं परिवर्तन तेव्हाच होतं जेव्हा या दोन्ही शक्ती एकत्र येतात, प्रचंड इच्छाशक्ती आणि तितकीच मोठी विनम्रता.
हां, समतोल साधणं हेच खरं आव्हान आहे मग.
अगदी, हीच खरी साधना आहे.
खरे. हे ऐकल्यावर आपल्या रोजच्या जगण्याकडे बघायला एक नवीन दृष्टी मिळते.
नक्कीच. आणि मग विचार येतो की आपण आपल्या आयुष्यात या दोन शक्तींचा, म्हणजे विनम्रता आणि इच्छाशक्ती यांचा समतोल कसा साधू शकतो?
हम्म.
आणि या समतोलातून आपल्याच कर्माच्या आणि विचारांच्या ज्या नकळत बनवलेल्या चौकटी आहेत त्यांच्या पलीकडे जायला स्वतःला कसं तयार करू शकतो, यावर नक्कीच विचार करायला हवा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.